मराठा आंदोलक manoj jarange patil जे आहेत ते राज्याची धाकटी पंढरी नारायणगडावरती आहेत. पाटील साहेब, काय सांगाल? एकंदरीत गडावरती आहेत, दर्शन घेतलेलं आहे. एकंदरीत आपण पाहू शकतोय की विविध जिल्ह्यामध्ये जे आहेत मराठा समाज बांधवांकडून शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
मग समाजाचे अ, जागृतीसाठी शांतता रॅली ठेवलेली आहे की सरकारनं जागं व्हावं. अ, मराठा समाजाचं जे ओबीसीमध्ये आरक्षण ज्या नोंदी सापडल्या त्या नोंदी गॅजेट अ, जे सरकारकडे विषय मांडलेले त्या संदर्भात लवकर अंमलबजावणी व्हावी म्हणून त्यासाठी जनजागृती प्रत्येक जिल्ह्यात.
काल तुमच्याच मातोरी गावामध्ये जे आहे ती दगडफेक झालेली आहे. ही दगडफेक जी आहे ती मराठा बांधवांकडून केल्याचा देखील आरोप करण्यात आलेला आहे पाटील साहेब.
नाही, आरोप काही करत असतं कोणी. ते गाव एकदम शांत आहे पहिल्यापासून. ते असं उभरट वागणारे लोक ते नाही आणि हे राज्य सगळं आमचं आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं भेद नाही करत ओबीसी मराठा, ते गाव कधीच करू शकत नाही. ते आता त्याला सवय लागलेली आहे chhagan bhujbalला की दंगली घडून आणायच्या, ओबीसी मराठा वाद उभा करायचा, त्यांनी केलाच ना. काय असं हे बघा, आपल्या ग्रामीण भागाचं एक मनच आहे, हटकून करायचं नाही. ते तिकडे बसलेत आपण इकडे बसायचं म्हणजे हटकून करायचं नाही. त्यांनी द्वेष वाढतो, दुश्मनी वाढते. आम्ही आंतरवालीत बसलो तर आंतरवालीच्या पुढे आणून त्यांनी उपोषण बसवलं. बरं बसवलं तर बसवलं, काही वाटलं पण नाही, कारण आम्ही आमच्या गावखेड्यातले राहणारे मराठी एकमेकाच्या बरोबर आहेत, आम्हाला एकमेकाशी वाद नाही घालायचा आणि इथून पुढेही नाही घालणार आम्ही गावखेड्यातले. हे राजकारणी लोक आहेत, हे यांचा डाव साधून घेतात, हे ओबीसी बांधवांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे गरिबांनी. तिथेही त्याचे आत्ता उपोषण करून महाराष्ट्रातले सगळे ओबीसीचे सगळ्या पक्षातले नेते त्यांनी जमा केले. त्याला दंगल घडवायची होती तिथं, त्याला तिथं सुद्धा दंगल घडवायची, आम्ही नाही होऊ दिली आणि हो पण देणार नाहीत आम्ही.
काल कालच्या घटनेची जी आहे ती ओबीसी नेत्यांकडून चौकशीची मागणी करण्यात येत आहे. जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करा म्हणते तात्काळ.
मी काय म्हणतो तुम्हाला, त्यांना दुसरे नादच नाहीत. दंगल कशी होईल आणि गोरगरीब मराठे आणि गोरगरीब ओबीसी कसे मरतील एवढंच स्वप्न आहे त्यांचं. त्यांना काय देणं घेणं, आरक्षण तर आहे, मग भांडण कशासाठी तुमचं? आम्हाला देऊ नका असं उलट भांडण असतं का? आंतरवाली तेच करायचं होतं त्यांना. समोर बसविलं उपोषण, तिथून येणाऱ्या गाड्या मराठ्यांच्या, जाणाऱ्या येणाऱ्या, मुद्दाम धक्का लागला म्हणायचं किंवा काही बोलले म्हणायचं, त्या गाड्या फोडायच्या आणि दंगल घडून आणायच्या, असं त्यांचं स्वप्न होतं. तेच chhagan bhujbalनी इकडे करून घेतलंय, त्यांच्याच लोकांनी त्यांच्याच गाड्या फोडल्या आणि गोरगरिबाचे नाव घेणार. माझ्या मी पालकमंत्र्याला सांगतो, माझ्या मराठ्यांना बीड जिल्ह्यातला त्रास होता कामा नये, लक्षात ठेवा. हो, विनाकारण ते गोरगरीब लोकांना त्यांची अडवणूक आणि त्यांच्यावर अन्याय करायचा, त्यांना त्रास देण्याचं पहिलं बंद करा. तुम्हीच तुमच्या गाड्या फोडणार, त्या chhagan bhujbalला नादच देऊ, ते गाड्या फोडायला लावणार, परत तेच म्हणणार सत्तेत मी आहे, मी तुमच्या पाठीशी आहे, मी बरोबर वर दबाव आणतो, मला देवेंद्र फडणवीस बी भेतो, असा chhagan bhujbal सांगतो त्यांच्या लोकात, मला शिंदे भेतो, मी दबाव आणायला पक्का आहे. आणि त्याचं उदाहरण सुद्धा आहे, त्याने आमची दहा महिन्याची परवानगी आहे आंतरवलीची, अं, ती रद्द झाली पण समोर मिळाली, म्हणजे तो दबाव आणतो. आता हे त्यांनीच घडून आणलं असं का शक्यता असू नये, का आम्हाला संशय असू नये, का संशय असू नये त्याच्यावरती? त्यांनीच घडून आणलंय. कारण अं, तोच फोडायला लावणार आणि तोच वरून परत सांगणार माझ्या लोकांच्या गाड्या फोडल्या, करा त्यांना अटक. म्हणजे इतक्या नीच विचाराचा माणूस आहे.
शेवटचा प्रश्न आहे माझा, काल लक्ष्मण हाके जे आहे ते बीड जिल्हा दौऱ्यावरती होते आणि तुमचं आंदोलन एकनाथ शिंदे यांनी उभं केलेलं असते, त्यांनी तुमच्यावर आरोप केलेला आहे.
मी त्यांना कोणालाच विरोधक मानलेलं नाही, त्यामुळे मी त्यांच्यावर उत्तर देत नाही. मी त्यांना विरोधक मानलेलं नाही आणि मानत नाही. हे ते घडून आणतोय chhagan bhujbal सगळं.
नक्कीच नक्कीच होते मराठा आंदोलक manoj jarange patil, मी त्यांना विरोधक मानत नाही. ती घाललेली घटना आहे ती संपूर्ण chhagan bhujbal यांनी केल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. Mumbai Tak मी योगेश काशी, बीड.